हे असं जर काढायला गेलं तर हे बघा सरळ एक बोटानं तुम्ही कितीही उकरा, कितीही मुळी तरी
मुळी पण
आणि जमीन आपली सर, जमीन म्हणजे जी आहे,
बघाच, कितीही उकरा तुम्ही खाली उकरतच जाणार एक बोटानं, कितीही उकरा.
बरोबर, कीटकनाशक बुरशीनाशक आपण फवारण्या म्हणतो, त्याचं अंतर तुमचं ते वाढलंय म्हणजे
हे बघा, हा 15 दिवस झाला अजून ह्याच्यावरती काहीच नाही.
भेंडीसारख्या पिकावर.
हो, काही सुद्धा नाही, पटणार नाही, पटणार नाही.
पटणार नाही, पटणार नाही कुणालाही पटणार नाही.
आणि लगेच जे दुसरं पीक घेतलं, म्हणजे सलग 2 पिकं घेऊन तिसरं पीक जे रान नांगरून वगैरे घेतलं ते 4 टन 200 किलो काकडी ह्यातच निघाली 10च गुंठ्यात.
हां, बरोबर,
इतका. आता माझी वांगी फक्त 200 झाडं होती, 5 गुंठ्यात 200 झाडं होती, 6 टन उत्पन्न निघले.
6 टन उत्पन्न.
6 टन उत्पन्न निघले,
200 झाडांमध्ये
पटेल काय?
200 झाड, ग्राफ्टिंगची 200 झाडं होती.
कुणालाच पटणार.
आता ह्यावेळी मागच्या तोड्याला एक 52-53 किलो झालं, आज आता 60-62 किलोच्या आसपास तुटले, 60-62 किलो तुटले.
60-62 किलो दिवसाला.
म्हणजे प्रत्येक तोड्याला वाढ होते.
एक दिवस आड.
एक दिवस आड.
आता शेतकऱ्यांनी हे आवर्जून वापरावं आणि थोडंसं संयम ठेवावा. पहिल्याच वर्षी असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे.
ह्या भागामध्ये परिचय द्या, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव दिग्विजय मगदूम, राहणार बामणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर 7875165048.
बरोबर आहे. सर, आपण सेंद्रियमध्ये किती वर्षापासून काम करताय?
मी 3 वर्ष झाली काम करतो.
3 वर्षापासून तुम्ही सेंद्रिय शेतीत, आणि तेच रहस्य आहे तुमचं, हे चौथं पीक आहे, बरोबर.
3 वर्ष. हां
बघणाऱ्या शेतकऱ्यांना अतिशयोक्ती वाटेल की एकाच बेडवर चौथं पीक, आणि ते पण
हां. नाही, चौथं पीक सुद्धा असून, चौथं पीक असून काय झालं, ज्यावेळी आम्ही रासायनिक शेती करायचो, दुसरं ज्यावेळी पीक घ्यायचं, पेपरमध्ये होल चेंज करायचो, त्यावेळी बी घालत असताना, रोप लावत असताना खुरप्यानं ते हलवून घ्यायला लागायचं, माती एवढं घट यायचं, टाईट यायचं.
हलवून घ्यायची जमीन. हां,
ही भेंडी टोकणत असताना जी टोकणायला माणसं होती तिने बोटाने होलं पडून,
म्हणजे एवढा तो तुमचा पाया आहे तो, म्हणजे तो बेड आहे तो भुसभुशीत झाले.
हा हे चौथं पीक बोटाने होलं पाडून तिने बी घातली,
हां, लागण केलेली आहे, बरोबर.
लागण केली, एवढी भुसभुशीत आहे.
म्हणजे जमीन एवढी भुसभुशीत आहे, बरोबर. त्याच्या पाठीमागचा
आज जर हातानं जर उकरायला गेलं आपण 1 फुटापर्यंत सहज उकरणार. हे असं जर काढायला गेलं तर हे बघा सरळ एक बोटानं तुम्ही कितीही उकरा, कितीही मुळी तरी
मुळी पण
आणि जमीन आपली सर, जमीन म्हणजे जी आहे,
बघाच, कितीही उकरा तुम्ही खाली उकरतच जाणार एक बोटानं, कितीही उकरा.
बरोबर.
हे बघा,
साताना
मुळी पण काय
हे बघा, हे
ज्यादा आहे ज्यादा.
मुळी जाडी पण,
बघा सर, मुळी कुठं आहे बघा,
मुळीची जाडी बघा काय
गाडी बघा. आणि कितीही उकरा बघा, अजून बी उकरा, एक बोटानं, एक बोटानं फक्त इथपर्यंत जाणार.
दाबते.
आणि माती पण अशी सर म्हणजे भुसभुशीत पण आहे एकदम.
हा भुसभुशीत पण आहे. दुसऱ्या प्लॉटला एवढं राहत नाही
राहील नाही.
आणि सर हे बघा, हे शेवळले पूर्णपणे.
भुसभुशीतपणा, ते आता चौथ्या पिकाला
लावायचं काय.
आता हे आपलं चौथं पीक आहे, बरोबर.
होय.
चौथं पीक आपलं जे भेंडी आहे ही लागण कधीची, म्हणजे किती दिवस झाले?
ही 1 जूनची आहे, आज जवळजवळ 60 दिवस झाले.
2 महिने झाले, बरोबर.
हां
आज म्हणजे तुमचं हार्वेस्टिंग झालेले आहे 5 तोडे ना.
हां.
भेंडीचे किती तोडे झाले?
आता 5वा तोडा आज झाला.
5 तोड्यांचा अनुभव, प्रत्येक तोड्याला यील्ड किती निघाला आणि त्याची क्वालिटी कशी आहे?
सुरुवातीचा तोडा 40 किलोचा झाला, त्यानंतर मग 5-10 5-10 किलो करत असं आता 60 किलो माल निघालाय आज.
अच्छा, विशेष सांगण्याचं हे की मे पासून पाऊस आहे, 14 मे पासून, बरोबर?
होय, मे पासून पाऊस. जसं बी घातलंय तसं ह्याला पाणी घालायची गरज नाही,
हा, म्हणजे पावसावरच प्लॉट आहे हा, बरोबर.
पावसावरच प्लॉट आहे सतत सतत सतत.
आणि सतत पाऊस आहे. मग मला एक सांगा, या सततच्या पावसात सुद्धा आज जर पान जर जवळून बघितलं सर, एकदम हिरवगार आणि निरोगी पान आहे. म्हणजे आपण बघतो भेंडीमध्ये पानं जी कीड आहे ती पानं खाऊन घेते, बरोबर?
पानाचा आकार बघा.
तर तसं कुठे आपल्याला दिसत नाहीये करताना.
कुठं तुमचं
जेव्हा तुम्ही 2 महिन्यापूर्वी लागण केली तर त्यावेळेस तुम्ही काय काय वापरलेले या भेंडीला?
कृषीधनाचं पहिल्यांदा बेसोडोस टाकून घेतला, त्यानंतर बी घातलं, त्यानंतर मायक्रोरायझा दिला, त्यानंतर मग ग्रेडचा वापर केला.
अच्छा अच्छा, तर कोणत्या कोणत्या ग्रेड गेलेल्या याला?
ह्याला 10-26-26 गेले, 12-61 गेले, 13-0-45, कॅल्बोर आणि 0-50-50.
म्हणजे ह्या ज्या तुम्ही ग्रेड सांगितल्या 4-5 ग्रेड, ह्या सर्व ग्रेड SBT मध्ये ज्या बायो liquid आहे ह्या गेलेल्या आहे, म्हणजे रासायनिकच्या नाही.
हां, SBT bio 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 liquid आहे ते. हां, रासायनिक नाही.
गैरसमज होईल शेतकऱ्यांचा की तुम्ही जे सांगितले नावं सगळे असं रासायनिक वाटताय ते, बरोबर?
हां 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 हां.
त्या ग्रेडचा तुम्हाला काय जो बदल वाटला, काय जाणवला आणि यील्डमध्ये त्याचा काय फरक पडला?
काय झालंय, ज्यावेळी बी घातले तेव्हापासून पाऊस चालू आहे, बंद नाही.
अच्छा,
आणि ही जी ग्रीनरी आहे ही एवढ्या पावसामध्ये टिकणार नाही पहिल्यांदा म्हणजे.
बरोबर बरोबर
आणि जे पानाची जी रुंदी आहे ती एवढी येणार नाही, लय लय तर 4 बोटं एवढीच झालं.
बरोबर
त्यानंतर ह्याचं आता जे सेटिंग धरलंय हे सेटिंग धरणार नाही,
बरोबर. म्हणजे पावसामध्ये तर एक तर तुमची मुळी बंद असते, बरोबर?
पूर्ण मुळी बंद राहणार कंटिन्यू.
आणि मुळीचं काम बंद असेल तर वर अन्न जो अन्नद्रव्य जायला पाहिजे ते काम थांबून जातं.
आमच्या भागात तरी कंटिन्यू पाऊस थांबून जाते, थांबून जाते.
तुमच्या झाडावर लगेच त्याचं काय म्हणतो आपण त्याला, अन्नद्रव्यांची कमतरता, कुठेतरी पिवळखी वगैरे जाणवते, पण असं कुठेही म्हणजे चित्र दिसत नाहीये.
हां, जाणवते, दिसत नाही,
आणि यील्डमध्ये तुम्ही बोलताय की 5 तोडे म्हणजे प्रत्येक तोड्याला उत्पन्न, म्हणजे हा पॉझिटिव्ह चेंज आहे.
वाढत चाललंय. होय होय होय, वाढत चाललंय.
आणि ह्या ज्या ग्रेड सोडताय तुम्ही तर खर्चाच्या दृष्टीनं आणि जमिनीच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये काय खासियत ते सांगा तुम्ही.
हां, जमीन महत्वाचं म्हणजे काय आहे, जे ट्रेसमध्ये जायचं ते जात नाही, आणि जमिनीमध्ये जो कडकपणा यायचा म्हणजे रासायनिक सोडल्यामुळं ते येत नाही. आणि मुळं 2 इंचाच्या खाली राहायची, ते आता बरोबर पेपरला घासून राहतात.
म्हणजे पूर्ण बेडवर आलेले,
हां, वरल्या थरात येतात.
बरोबर
आणि हे जर रासायनिक वापरलं तर 2 इंचाच्या खाली काय असेल ते, वर नाही.
बरोबर
आणि एखादी ग्रेड समजा जर वातावरणानुसार जर शेतकऱ्याची चुकली किंवा माझी चुकली तर ह्याच्यावरती रोगराईचं प्रमाण वाढणार, तसं ते काय नाही.
बरोबर. आता तुम्ही काय सांगितलं कुठे
आणि पहिल्यांदा केलं तर आमच्या भागात पहिल्यांदा केलं तर असं यायचं नाही. हे चौथं पीक आहे, हे आता असं आलंय ह्या
आणि ह्या वातावरणात
म्हणजे पहिल्या पिकाला येणार.
वातावरणात पहिल्या पिकाला यायचं नाही. म्हणजे सुरुवात नवीन नांगरट वगैरे करून पेपर हातरून जर करायचं म्हटलं तर ह्या वातावरणात येणार नाही.
पीक घेत असताना भांडवल खर्च अधिक होतो आणि त्याच्यातून जे मिळणारं उत्पन्न आहे त्याच्यात तो भांडवल खर्च पण पुरा होत नाही, अशी परिस्थिती आहे काही ठिकाणी.
होय होय होय, होत नाही, होत.
काय बोलायला याच्यावर तुम्ही?
माझं एकच मत आहे की शेतकऱ्यांनी हे आवर्जून वापरावं आणि थोडंसं संयम ठेवावा. पहिल्याच वर्षी असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, कारण की आपण रासायनिक वापरून जमिनीची जवळजवळ वाट लागली. थोडा वेळ द्यायला पाहिजे. म्हणजे माझं बी तेच झालं. एक वर्ष मला तसा रिझल्ट फारसा आला नाही. जसं जसं वर्ष वाढत चाललेत, हा सुरुवातीचं 3 वर्षापूर्वी जसं जसं वेळ द्यायला लागलोय तसं तसं हे आता तुमच्या डोळ्यासमोर आहे.
म्हणजे सुरुवातीचं सांगताय तुम्ही, 3 वर्षापूर्वी. सर ती भेंडी
आता हे जशी एवढी भेंडी तोडायला लागते तर वाढ बी तेवढी फास्ट आहे तिची, एवढी फास्ट आहे, फास्ट आहे.
दिवसाला किती तोडा,
हे बघा आवाज.
तेव्हा कसं वाजलं बघा.
दिवसाला किती तोडा निघतोय?
दिवसाला तसं आता एक दिवस आड तोडतोय मी. आता ह्यावेळी मागच्या तोड्याला एक 52-53 किलो झालं, आज आता 60-62 किलोच्या आसपास तुटले.
60-62 किलो
60-62 किलो तुटले
म्हणजे प्रत्येक तोड्याला
दिवसाला.
एक दिवस आड.
वाढ होते,
एक दिवस आड
आता एक मला वाटते 2 दिवसानंतर रोज तोडायला चालू होणार, कारण की ह्याची थोडीशी हे व्हायला लागली,
साईज वाढायला
लेंथ वाढ.
वाढायला
साईज लेंथ वाढायला लागली.
ताकद तेवढी ना त्याला.
हा, त्यामुळे जरासं रोज तोडा करावा लागला, कारण की ह्याच्या आधी होय शक्य आहे, शक्य आहे SBT नाही, रासायनिकला हे पिकलंच नसतं,
SBT आहे म्हणून शक्य आहे. हेच जर रासायनिक असतं तर
चौथं पीक आलंच नसतं,
म्हणजे चौथं पीक हे आलंच नसतं.
आलंच.
आलंच नाही.
दुसऱ्या पिकाला जर आपल्याला रोप लावताना अशा पद्धतीचं काम करावं लागत असेल की खुरप्यानं जर आळं जर उकरून घ्यावं लागत असेल तर मग चौथं पीक कसं घेणार आहे? ती जमीन ती राहतच नाही.
बरोबर.
नाही, आपण रासायनिकवर बघितलं ना, एक पीक निघालं दुसरं पीक शक्यच होत नाही, कडक बेडा असतो आणि ते जरी लावलं आपण तर खुरप्याने ते होल घेऊन आणि मग बी टोकन करायला लागतं.
हा, शक्य होत नाही. हा करावं लागतं हाताने, बोट फक्त अशी बोट.
तुम्ही चौथं पीक हाताने हे केलेलं आहे, म्हणजे याच्यात तुमची जमिनीची जी गुणवत्ता आहे, तुम्ही 2-3 वर्षापासून जे सेंद्रियकडे काम करताय सेंद्रिय शेतीमध्ये, त्याचा तो परिणाम आहे.
होय होय, हा सेंद्रिय सेंद्रिय त्याचा तो पण.
म्हणजे जे कीटकनाशक बुरशीनाशक आपण फवारण्या म्हणतो त्याचं अंतर तुमचं ते वाढलंय, म्हणजे
हा
15 दिवस झाले.
15 दिवस झाला अजून ह्याच्यावरती काहीच नाही.
हे
हो हो,
भेंडीसारख्या पिकावर.
पटणार नाही, पटणार नाही कुणालाही पटणार नाही.
काही सुद्धा नाही, पटणार नाही, पटणार नाही, पण पटणार नाही. पण माझे जे मित्र आहेत इथं आत्ता बामणीतलं, त्यांना माहित आहे हे काय चाललंय, कारण की 2 वर्ष झालं हे बघायला.
हां,
ह्याच तुम्ही आता नवीन जे करणार आहेत शेतकरी, तो युट्यूबवर बघून त्या शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा सल्ला काय असेल?
SBTचा वापर करावा, जे काय हाय शेड्यूलनुसार सगळं वापरावं आणि थोडा वेळ द्यावा. त्यांच्या जमिनीची काय प्रत आहे त्यानुसार ते जमीन त्यांची सुधरत जाईल. 1-2 वर्ष दिल्यानंतर तिथनं पुढे तुम्हालाच स्वतःला अनुभव येत जाईल की ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय होते ते.
कॉन्फिडन्स वाढ.
आज माझं धाडस पावसाळ्यामध्ये भेंडी लावायचं त्यामुळे झालं, नाही तर कोण लावणार. आता माझी वांगी फक्त 200 झाडं होती, 5 गुंठ्यात 200 झाडं होती, 6 टन उत्पन्न निघले.
6 टन उत्पन्न
6 टन उत्पन्न
200 झाडांमध्ये.
पटेल काय?
200 झाड, ग्राफ्टिंगची
<laughs>
कुणालाच पटणार.
200 झाडं होती, 6 टन उत्पन्न काढले. माझी सुरुवात काय झाली, मी ह्याकडं वळण्याचं कारण ते आहे.
बरं, महत्वाचं.
मी 19 पासून भाजीपाला करतोय, मग जवळजवळ 22 पर्यंत 22 पर्यंत मी रासायनिकच करायचो.
22
अच्छा,
एक औषध असं होतं, नाव घ्यायला नको, ते मारल्यानंतर ते बायोमध्ये जैविक आहे म्हणून सांगतात दुकानामध्ये.
हां हां हां,
मग ते कॉम्बिनेशन मारल्यामुळं एक तासामध्ये मला ताप भरला. ताप भरल्यानंतर माझ्या पेशी कमी पडल्या,
पांढऱ्या पेशी कमी झाल्या.
अच्छा.
पांढऱ्या पेशी कमी पडल्या माझ्या. त्यानंतर म्हटलं आपण आता हे थांबवावं लागतं. म्हणजे मी मास्क घातला नाही, म्हणजे हे बायो म्हणून जैविक आहे म्हणून मी मास्क घातला नाही, तर त्याचा उलटा परिणाम झाला.
बरोबर. हां.
त्यानंतर मी उडकायला चालू केलं, काय करायचं. आज आता माझ्यापासून तुमचं 80 किलोमीटर गाव आहे, 80 किलोमीटर यांचं गाव आहे, तिथंपर्यंत मी फक्त माहिती घ्यायसाठी आणि शेवटच्या दिवसापर्यंत वेल पिवळं पडलं, खरं
80.
तर काकडी आहे शिल्लक.
काकडी पिवळी पडली नाही. अजून माझ्याकडे व्हिडिओ आहेत ते, हिरवी गारच काकडी राहिली.
तर रासायनिक कशी नाही काकडी पहिले 15 ते 3 आठवडे
आणि कोल्हापूर काकडीचं वैशिष्ट्य असं आहे की शेवटच्या 15 दिवसात पूर्ण पिवळी काकडी तुटते.
अच्छा.
माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहेत ते तुम्हाला मी देतो, तुम्ही ते टाका.
बरोबर आहे.
पूर्ण वेल असं सोकत आल्यात, खरं काकडी हिरवी गारच, इतकी ताकद आहे.
बरोबर आहे.
हा काय झालं, माझं पहिल्या वर्षी पिकलंच नाही, म्हणजे एकदम कमी, पाक वाट लागली ती रानाची.
पुरं
सरांनी मला समजावून सांगितलं, तुमचं असं झालंय की हे रान रासायनिकनं पूर्ण बाद झालं, फक्त एकदा अजून एकदा करायचं,
हं, हं, हं.
विश्वास आहे.
नाही पिकलं तर मी पैसे देतो सगळं, खरं करायचं.
हं, हं, हं.
आता रान तुमचं तयार झाले.
<chuckles>
बरं ठीक आहे म्हणलं, एवढं सांगायला तर आपण ह्यांचं मी जाऊन शेती बघितली, ती ह्यांचं पिकतंय मग माझं काय पिकत नाही, पिकणारच, माझ्या म्हणजे रानातच हे आहे, मातीच बाद झाली असं समजून मी असं ठीक आहे म्हणलं.
बरोबर. बरोबर.
आणि लगेच जे दुसरं पीक घेतलं, म्हणजे सलग दोन पिकं घेऊन तिसरं पीक जे रान नांगरून वगैरे घेतलं, ते 4 टन 200 किलो काकडी ह्यातच मिळाली, 10च गुंठ्यात.
हां. हं. हं. बरोबर.
इतका बदल झाला.
बरोबर.
गांडूळ दिसत नव्हतं ते गांडूळ दिसायला चालू झालं. होय
सर, तुमच्या शॉपचं नाव सांगा आणि तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
होय. माऊली ॲग्रो बामणी आणि मोबाईल नंबर 7875165048.
सर, तुमचा पण शॉपचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शॉपचं नाव साई अयोध्या ॲग्रो, तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर 8766585025. नाद करती काय यायला लागतंय SB टेक्नॉलॉजीचा रिझल्ट बघायला. आहा, कसा आहे रिझल्ट?
एकदम टॉप.
एकदम टॉप. नाद नाही करायचा,
नाद भेंडीचा.
नाद भेंडीचा.